आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास आषाढी एकादशी आणि गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून मोरजी इस्कॉनतर्फे मुरजी विद्याप्रसारक शाळा ते मोरजाई मंदिरापर्यंत विद्यार्थ्यांनी दिंडी काढली

मोर्जाईच्या देवळाकडे आषाढी एकादशीच्या निमित्तान आम्ही हांगासर वारी काढलेली असा आणि आई गुरु आसा तुकाराम महाराज ज्या प्रमाणे गुरुची महती सांगता गुरु भगवंता भगवंताकडे घेऊन वयता तसे आयज आम्ही सगळ्या भुरग्यांक माणकुल्यांक हांगासर आयिल्ले असा मागच्या सगळ्या पालकांकडे गोपाल फन स्कूल जो आसा त्या सगळ्या भुरग्यां खातीर उघड असा सगळ्यांनी योचे आणि याचा पुरेपूर लाभ घेऊ ह्या कार्य सगळ्या भुरग्यांक संस्कार वर्ग हे सांगितले जाता आणि जितले तुम्ही पालक आई जागृत जातले तितली आमची हिंदू संस्कृती पुढे व्हरतली आणि इतलेच सांगता की सगळ्यांनी आईच्या सारख्या ह्या दिंडीत जसे सगळे माणकुल्यान बालगोपाळांनी भाग घेतलेला असा तसेच सगळ्यांनी अशा या संस्कार वर्गात आमच्या भाग घेऊ म्हणून इस्कॉन या संस्थेतर्फे हा आव तुमचे आवाहन करता आणि मागता सगळ्या पालकांकडे की आपल्या भुरग्यांक सर या संस्थेक रुजू करचे